नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. निसर्गायन, ग्रंथ तुमच्या दारी आणि नाशिकमधल्या अनेक सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांनी एकत्र येऊन एक अभिनव उपक्रम हाती घेतलाय. गणपतीच्या शाडूच्या मूर्त्यांचं विसर्जन केल्यानंतर जी माती उरते त्याचा निसर्गामध्ये कुठेही इतरत्र वापर होत नाही. त्यामुळे ती गरजू मूर्तिकारांना किंवा जे शाडूच्या मातीच्या मूर्ती घडवतात अशांना मोफत विनामूल्य दिली जाणार आहे. त्यामुळे यंदा आपल्या गणपतीच्या मूर्तीचं जेव्हाही कधी आपण विसर्जन कराल त्यामध्ये ती माती कशी संकलित करावी याचं विस्तृत वर्णन आणि एक व्हिडिओ सुद्धा या व्हिडिओ बरोबर आपल्याला पाठवलं जाईल. आणि सहा, सात आणि आठ ऑक्टोबर रोजी ही माती नाशिकमधल्या काही महत्त्वाच्या शाळा आणि ठिकाणी संकलित केली जाईल. ही माती संकलित करून योग्य त्या व्यक्तींपर्यंत पोहोचत असल्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना मनापासून आवाहन आहे की आपणही या उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थानं पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आपला हातभार लावा. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.